सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. गेल्या काही दिवसांपूर्वी कोपरगाव मतदारसंघात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं उभ्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकसानग्रस्त भागात अनेक ठिकाणी पंचनामे व्यवस्थित झालेले नाही, त्यामुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहणार आहे. शेतकऱ्यांना मदत मिळत असेल तर मिळू द्या, तुमच्या पगारातून कपात करून मदत द्यायची नाही, अशा शब्दात आमदार आशुतोष काळे यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले आहे. सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी पंचायत समितीच्या सर्व विभागातील तसेच पशुसंवर्धन व शासकीय पशुपैदास केंद्र वळूमाता या विभागासंदर्भातील नागरिकांच्या विविध समस्या व अडचणी सोडविण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबार घेऊन उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. या जनता दरबारात अनेक नागरिकांनी आपले प्रश्न मांडले, परंतु मागील जनता दरबाराच्या तुलनेत या जनता दरबारात प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या कमी होती. ज्या नागरिकांनी प्रश्न मांडले त्यामध्ये रस्त्यांचा प्रश्न, भूमिगत गटारींचा प्रश्न, घरकुल, ग्रामसेवक उपस्थित राहत नाही, घंटागाडी बंद असल्यामुळे गावात कचऱ्याचे ढीग साचले, घरकुलाला वाळू मिळत नाही, पशुसंवर्धन विभागाकडून शासनाच्या लाभाच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, जिल्हा परिषदेतील शिक्षक सातत्यानं गैरहजर असतात, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार दिला जातो, अशा अनेक समस्या नागरिकांनी या जनता दरबारात आमदार आशुतोष काळे यांच्यापुढे मांडल्या असता त्यांनी त्याच ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याला त्याचा खुलासा करण्याचं सांगून त्या अडचणी तातडीनं सोडविण्याच्या सूचना केल्या.
जसे येतील त्यांनी थोडासा जनता दरबार त्यांच्या त्यांच्या गटापुरती गणापुरती घेतला तर एवढे प्रश्न या जनता दरबारमध्ये येणार नाही. तर त्या पद्धतीने आपण सर्वांनी तयारी करावी. गमतीचा भाग सोडून द्या, पण आज प्रामुख्याने घरकुलाचे प्रश्न आपल्याकडे आलेले, वाळू उपलब्ध होत नाही किंवा घरकुलं प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे, तर जसं जसं ही प्रतीक्षा यादी पुढे जाईल किंवा जसं त्यांना टार्गेट मिळेल काय तुम्ही एवढे घरकुलं करा, त्या पद्धतीने पुढे घरकुलं होतील. एक गोष्ट आहे साहेब, मागच्या काळामध्ये 125 घरकुलं विशेष बाब म्हणून आपल्या आदिवासी विकास विभागाकडनं मंजूर करून आणले होते. त्याचं काही तुम्ही पुढं फॉलोअप घ्या आणि आपल्या आदिवासी बांधवांना तरी ते 125 घरकुल अतिरिक्त मिळते. त्याची ऑर्डरही, त्या ऑर्डरची कॉपी द्या त्यांना साहेबांना, प्रमाणात गरज आहे त्यांना तिथं देता येईल. तर बाकीच्याही विभागाचा किंवा कॅटेगरीसाठी आपण त्याची संख्या बघून जिथं जास्त गरज असेल घरकुलांची ज्या कॅटेगरीसाठी त्यांना जास्तच्या टार्गेट मिळवून देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मी प्रयत्न करेल आणि हा घरकुलाचा प्रश्न बऱ्याच अंशी मग कमी कसा करता येईल असा माझा प्रयत्न राहील. तर आज जनता दरबारच्या माध्यमातून दुसरी एक सूचना, जे आपले आता अतिवृष्टी झालेली आणि पंचनाम्यामध्ये ज्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट होती तर जास्तीत जास्त लोकांना आपण नुकसान भरपाई किंवा त्यांचं जे काही क्षेत्र आहे जास्तीत जास्त क्षेत्र नुकसानीचं कसं दाखवता येईल असं काम आपण केलं असेल. पण तरी देखील मला 3 गावांमधून आज पुन्हा एकदा तक्रारी आलेल्या आहेत. अंजनापूर, बहादरपूर आणि रांजणगाव देशमुख आणि शहापूर हे 3-4 गावामधून तक्रारी आल्या का आपले पंचनामे व्यवस्थित झालेले नाहीये. मी तहसीलदार साहेबांनाही कानावर घातलं, तुमच्यापैकी कोण असेल या 4-5 गावांमध्ये तर ते पंचनामे व्यवस्थित न झाल्यामुळं आता जी काही मदत दिवाळीच्या अगोदर येईल तर दिवाळीच्या मदतीमध्ये हे लोक हुकतील असं मला वाटतंय. आणि विनाकारण तो दोष माझ्यावर येईल. तर काही जरी झालं का आमदार काही झोपले होते का? हे आपण खरं म्हणजे ठीक आहे, मी म्हणत नाही का 100% सगळ्यांचे नुकसान झालं असेल, 10-20% लोकांचं नसेलही झालं, पण आता मदत जर येऊ राहिली तर सगळ्यांना दिली तर काय फरक पडतोय? तुमचे पगार तर चालूच आहे ना, तुमचे पगार कपात करून द्यायचं म्हणत नाही मी. तुम्हाला पगाराचा विषय काढला तर एकदम वाईट वाटायला लागलं काय? तर तुमच्या कुठल्याही अडचणी किंवा तुमच्यावर आल्यानंतर तुम्ही स्वाभाविक तुमचा आवाज उठवणारच आहे. शेतकऱ्यांसाठी कधीतरी म्हणजे हे आसमानी संकट आहे. बाकीच्या वेळी शेतकरी अडचणीत येतात, ते खऱ्या अडचणीमध्ये आलेलं हे पूर्ण परिसर आहे, तर यांना आपण पंचनाम्यामध्ये मदत करायला पाहिजे होती. आता कोणी केलेलं आहे ते मला माहित नाही, पण तुमचे जर लोक असतील तर त्यांना ती पुढच्या काळामध्ये तरी योग्य समज द्यावी अशा प्रकारची मी सूचना या निमित्ताने करतो. आणि जे काही प्रश्न आज
6,000
आवास योजना
6,000
कुठल्या कॅटेगरी,
हे सगळेच कॅटेगरी स्वतःमध्ये 2200 घर चालू झाले. बाकीचे लोक मंजूर होऊनच आले होते, त्यांना थोडंसं आव्हान केलेलं
तर आज जे काही या वर्षीचं टार्गेट
मंजूर केलं 80.
6080 आपल्याला टार्गेट आलेलं आहे, मंजूर केलेलं आहे. तर त्यापैकी 2200 लोकांनी फक्त आतापर्यंत घरकुल चालू केलेलं आहे. राहिलेल्या लोकांनी लवकरात लवकर आपलं घरकुल चालू करावं. आपले जे काही गाववाईज आकडेवारी आहे ती आपल्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचून.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.